अथक प्रयत्नांनंतर जर का प्रेग्नन्सी राहत नसेल तर ह्याचं एक महत्त्वाचं कारण हे असू शकतं की महिलेचं शरीराचं जे तापमान आहे ते ॲव्हरेज तापमान हे ninety eight point five degree फॅरनहाईटपेक्षा कमी आहे. शरीराचं तापमान मोजण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. सकाळी जेव्हा ती महिला उठते तेव्हा उठल्या उठल्या शरीराची कुठलीही हालचाल न करता काखेत थर्मामीटर ठेवून तापमान मोजावं आणि असं सलग चार दिवस मोजावं. मंथली सायकल नसताना हे करावं. अशा पद्धतीने चार दिवस सलग तापमान घ्यावं आणि चार दिवसाचं ॲव्हरेज तापमान हे ninety eight point five degree फॅरनहाईटपेक्षा जर का कमी आलं तर मात्र प्रेग्नन्सी टिकणे हे अवघड असतं, त्या महिलेला मूल होणे हे अवघड असतं. शरीराचं तापमान वाढवण्यासाठी neurotherapy चे काही विना औषध उपचार आहेत, ज्या उपचारांनी शरीराचं तापमान वाढवता येतं आणि आमच्या उपचार केंद्रामध्ये अनेक महिलांवरती हा उपचार देऊन नंतर पुढे प्रेग्नन्सी राहिलेली आणि त्यांना सुदृढ बाळ झालेलं ह्याचा आम्ही एक अत्यंत सुंदर असा अनुभव घेतलेला आहे. सो आपण जर का या त्रासाने ग्रस्त असाल तर अशा पद्धतीने शरीराचं तापमान मोजा आणि जर का ninety eight point five degree फॅरनहाईटपेक्षा शरीराचं तापमान कमी असेल तर neurotherapy चे विना औषध उपचार घेण्यासाठी आपण आम्हास संपर्क करू शकता. ही ट्रीटमेंट रोज काही दिवस घ्यावी लागते, ह्याच्यासाठी रोज आमच्या उपचार केंद्रामध्ये काही दिवस यावं लागतं. ह्याच्यामध्ये कुठलंही औषध आम्ही देत नाही आणि तुम्ही जर का कुठलं औषध घेत असाल त्याच्यामध्ये आम्ही काहीही चेंज करत नाही. फक्त शरीरावरती वेगळ्या वेगळ्या पॉईंट्सवरती पायानी दाब देऊन हलक्या प्रेशरनी ही ट्रीटमेंट दिली जाते. अधिक माहितीसाठी आपण आम्हास संपर्क करू शकता.